नदीच्या काठालगत खेळत असताना पाण्यात उतरलेल्या दोन मुलांचा बुडून मृत्यू झाला. सदरची घटना चोपडा तालुक्यातील दौंदवाडे गावालगत घडली. मृतांमध्ये एक सहा वर्षीय मुलगी व एक सात वर्षीय मुलाचा समावेश आहे. चोपडा तालुक्यातील दौंदवाडे येथील मनीषा परशुराम कोटे वयवर्षे सहा व बाजीगार गाठीराम पवार वयवर्षे सात अशी मृत मुलांची नावे आहेत. या दोन्ही बालकांचे वडील हे दौंदवाडे गावात सालदारकीचे काम करतात. सदरची घटना एक मार्चला घडली. गावाच्या लगतच तापी नदी असून ही दोन्ही मुले दुपारी नदीच्या काठाजवळ खेळत होती. दरम्यान सायंकाळी ही दोन्ही बालके दिसत नसल्याने गावात शोधाशोध सुरू झाली. मात्र गावात कुठेही ते आढळून आले नाहीत. यानंतर ग्रामस्थांनी तापी नदीकडे धाव घेतली. चार पाच दिवसांपूर्वी गुळ मध्यम प्रकल्पातून तापी नदीत पाणी सोडले गेल्याने नदीला पाणी होते. या पाण्यात दोन्ही बालके सायंकाळी साडेपाचच्या सुमारास बुडालेल्या अवस्थेत गावकऱ्यांना मिळून आले. गावातील नागरिकांनी दोन्ही बालकांना तापी नदीतून काढत चोपडा उपजिल्हा रुग्णालयात आणले. या प्रकरणी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.